नमस्कार, सपनाच किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण अगदी 5 ते 10 मिनिटात तयार होणारी खुसखुशीत, कुरकुरीत आणि अतिशय पातळ अशी तीळपापडी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. बघू शकता इथे आपली पापडी अगदी छान झालेली आहे आणि छान याच्या वड्या देखील पडत आहेत आणि फक्त एक वाटी तिळापासून भरपूर अशा तीळपापडी आपल्या तयार होतात. ही तीळपापडी बनवायची पद्धत इतकी सोपी आहे की हा व्हिडिओ बघितल्या बघितल्या तुम्ही लगेच बनवायला घ्याल. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर तीळपापडी बनवण्यासाठी आपल्याला फक्त 2 साहित्य लागणार आहेत. एक म्हणजे तीळ आणि दुसरं म्हणजे गूळ. तर इथे 100 ग्रॅम तीळ आणि 100 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. म्हणजे एक वाटी तीळ असेल तर एक वाटी गूळ घ्यायचा आहे. तर सुरुवातीलाच आपण इथे मी बटर पेपर घेतलेला आहे आणि बेलण्याला आपण थोडंसं तूप लावून घेऊयात, कारण पुढची प्रोसेस आपल्याला थोडीशी फास्ट करायची आहे. तर बटर पेपर नसेल तर एखाद्या पोळपाटाला तूप लावून ठेवलं तरीही चालेल. तर कढईमध्ये मी एक वाटी तीळ घेतलेले आहेत आणि हे तीळ आपल्याला अगदी छान मंद आचेवरती तांबूस रंगावर भाजून घ्यायचे. तीळ भाजायला जास्त वेळ लागत नाहीत, अगदी 4 ते 5 मिनिटात ते छान असे भाजले जातात. तर बघू शकता हलकेसे इथे तांबूस रंग या तिळाला आलेला आहे. एक मिनिटभर अजून याला थोडंसं भाजून घेऊयात. तीळ भाजताना फक्त एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे की ते सतत आपल्याला हलवत राहायचं आहे, म्हणजे सगळे तीळ एकसारखे आणि एकसारख्या रंगावर भाजले जातात. तर तीळ व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. आता मी इथे गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि त्याच कढईमध्ये मी 1 चमचा तूप घेतलेला आहे. तूप वितळलं की त्यामध्ये आपण जो गूळ घेतला होता तो गूळ यामध्ये घालायचा आहे. गूळ आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे किंवा तुम्ही किसून घेतला तरीही चालेल. तर गूळ इथे मी साधाच गूळ वापरलेला आहे, चिक्कीचा गूळ आपल्याला वापरायचा नाहीये. तर सतत हलवत हा गूळ देखील आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. हा गूळ वितळवताना यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाहीये, फक्त थोडंसं तूप घातलेलं आहे आपण आणि या तुपावरतीच हा गूळ आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. त्यामुळे सतत याला हलवत राहायचं आहे, नाहीतर गूळ पटकन जळण्याची शक्यता असते. तर इथे आपला गूळ छान असा वितळलेला आहे, यामध्ये एकही खडा नाहीये गुळाचा. तर गूळ एकदा वितळला की त्याला फक्त एक अर्धा ते 1 मिनिट आपल्याला असंच हलवत राहायचं आहे. याचा अगदी कडक पाक वगैरे बनवायची गरज नाहीये. आता यामध्ये लगेच आपल्याला हे तीळ घालून घ्यायचे आहेत आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर आता आपल्याला इथून पुढची प्रोसेस थोडीशी फास्ट करायची आहे, कारण हे मिश्रण लगेच घट्ट व्हायला सुरुवात होते. एकदा का हे व्यवस्थित मिक्स झालं की आपल्याला गॅसची फ्लेम लगेच बंद करायची आहे.
तर तीळ पाकामध्ये व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता फक्त एक अर्धा मिनिट याला आपण असंच परतून घेऊयात, म्हणजे या चिक्कीला खूप छान असा रंग येतो. तर बघा, मी मिक्स झाल्यानंतर एक अर्धा मिनिट याला परतून घेतलं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि लगेच हे मिश्रण आपल्याला बटर पेपरवर काढून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल तर एखाद्या स्टीलच्या ताटाला किंवा परातीला मागच्या साईडला तूप लावून त्यावर देखील हे मिश्रण काढून बेलण्याने लाटून घेऊ शकता. पण इथे आपल्याला प्लास्टिकचा वापर अजिबात करायचा नाही आहे. तर इथे मी सगळं मिश्रण या बटर पेपरवर काढून घेतलेलं आहे. हाताला थोडंसं तूप लावून हे थोडंसं आपल्याला आधी थापून घ्यायचं आहे आणि नंतर बेलण्याने ते आपल्याला लाटून घ्यायचं आहे. इथे जर बेलण्याला मिश्रण चिकटत असेल तर वरून देखील आपण बटर पेपर टाकून ते मिश्रण अगदी पातळ असं लाटून घेऊ शकतो. तर बघा, मी इथे दुसरा बटर पेपर वरून टाकलेला आहे आणि आता जितकं हवं तेवढं पातळ याला आपण लाटू शकतो. ही सगळी प्रोसेस आपल्याला थोडीशी फास्ट करायची आहे, कारण हे मिश्रण लगेच घट्ट व्हायला सुरुवात होते. जोपर्यंत मिश्रण गरम आहे तोपर्यंतच ते छान असं पसरलं जातं, नाहीतर आपली तीळपापडी थोडीशी जाड होण्याची शक्यता असते. तर बघू शकता, इथे मी अगदी पातळ असं हे लाटून घेतलेलं आहे आणि छान इथे तीळपापडी आपली इथे तयार झालेली आहे. तीळपापडी जेवढी पातळ होईल तेवढी ती खायला खूप टेस्टी लागते आणि मस्त कुरकुरीत लागते. आता लगेच आपण या तीळपापडीवरती एखाद्या सुरीच्या किंवा कटरच्या मदतीने असे वरच्यावर आपण याचे काप करून घेऊयात, कारण ही तीळपापडी एकदा का थंड झाली की त्याचे आपण काप करू शकणार नाही आणि त्याचे छान चौकोनी तुकडे तयार होणार नाहीत. त्यामुळे गरम असतानाच पटकन आपण याच्यावर मार्क करून घ्यायचं आहे. आता तुमच्या आवडीनुसार याला लहान किंवा मोठे काप देऊ शकता. तर बघा, मी सगळे काप करून घेतलेले आहेत. आता याला थोडंसं थंड करून घेऊया. तर बघा, थंड झाल्यानंतर ही तीळपापडी इथे आपली अशा प्रकारे कट करून घ्यायची आहे आणि याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. बघू शकता, अगदी सहजपणे याचे छान चौकोनी तुकडे तयार होत आहेत आणि अशी मस्त कुरकुरीत, खुसखुशीत आणि झटपट तयार होणारी तीळपापडी अशा प्रकारे इथे आपली तयार झालेली आहे. तर या संक्रांतीला तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर फक्त एक वाटी तिळापासून भरपूर अशा इथे तीळपापडी तयार झालेल्या आहेत. तर बघू शकता, इथे तीळपापडी अगदी छान पातळही झालेली आहे आणि मस्त कुरकुरीत देखील झालेली आहे. तर तुम्ही देखील ही रेसिपी या संक्रांतीला नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी सपनाज किचनला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.